साईडला हो सगळे, लांब लांब सारखं माग माग.
आपल्या सर्वांच्या हाताने
लाईन करा, लाईन करा, फक्त लाईन
दादा Manoj दादा Jarange Patil
लाईन करा, फक्त लाईन.
कुणी यापुढे कृपा करू नये.
धन्यवाद सर. या ठिकाणी आलेल्या सर्वांना महत्वाची विनंती आहे, प्रवेशद्वारावरती फक्त पाच मुली दादांचं स्वागत करण्यासाठी मंचावरती येणार आहेत, त्याच्यामुळे कुणीही अनावश्यक मंचावरती येण्याचा प्रयत्न करू नका. दादांच्या समवेत दादांचं औक्षण केलं जात असताना जी मंडळी उभा आहेत त्यांना विनंती असणार आहे की आपण सर्वांनी थोडं अंतर ठेवून पाठीमागच्या बाजूला थांबायचं आहे. कोणाचाही प्रवेशद्वारावरती होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे.
बॅरिगेट मध्ये कृपया कोणी जास्त येऊ नये, जागा कमी, दादांना त्रास होईल याची का त्रास होऊ नये याची काळजी शासन दे. आपलं गाडी आदरणीय Manoj दादा Jarange Patil या ठिकाणी आलेले आहेत.
या ठिकाणी महत्वाची सूचना, आपण ज्या सूचना देत आहे त्या आपण या ठिकाणी येऊन द्याव्या, ती महत्वाची सूचना आहे. आदरणीय दादांचं आगमन होत असताना सर्वांनी शिस्तीचं पालन करावं. सर्वप्रथम प्रवेशद्वारावरती आमच्या महिला हिंदू आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेल असं त्यांचं स्वागत या निमित्ताने होत असताना आपण सर्वांनी शिस्तीचं पालन करायचं आहे.
चला तुम्ही चला फक्त.
दादांचं स्वागत,
हो, चला चला पुढे चला.
ज्यांच्याकडे माईक असेल त्यांनी कृपया मंचाकडे यायचं आहे.
कॅमेरा आले, चला पुढे कॅमेरा आले, चला.
आपण सूचना द्याव्यात, परंतु या ठिकाणाहून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या दोघांचं बॉन्डिंग व्यवस्थित होईल.
हो, चला पुढे चला.
बघा, दादांचं आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार जोरदार टाळ्या वाजवण्या सर्वांना विनंती आहे. या ठिकाणी आलेला प्रत्येक माणसाला विनंती असणार आहे, महिला प्रत्येक महिला विनंती असणार आहे की दादांचं आगमन होत असताना आपण सर्वांना जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत करायचं आहे. छत्रपती Shivaji maharaj, राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन या निमित्ताने होईल. दादा या ठिकाणी मंचावरती जाण्यापूर्वी छत्रपती Shivaji maharaj यांचे आशीर्वाद घेत आहेत. राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेचं
जय भवानी, जय भवानी. या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ तसेच छत्रपती Shivaji maharaj यांच्या या ठिकाणी प्रतिमेचं या ठिकाणी Manoj दादा Jarange Patil यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे. तसेच त्यांना मी विनंती करतो
एवढं थांबा, थोडं थांबा, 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 थोडं मागे थांबा. या ठिकाणी आपण एकदा जोरदार घोषणा देऊया. छत्रपती Shivaji maharaj की, छत्रपती Sambhaji maharaj की, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ की.
खरं तर अज्ञानाच्या अंधकारामध्ये खितपत पडलेला आणि आता विश्व दारिद्र्य उराशी असलेला हरिजन गिरिजन अडलेला नडलेला आणि वर्ण व्यवस्थेच्या चौकटीमध्ये तिथं पडलेला दीनदलित बहुजन वंचित उपेक्षित या सर्व समाजातील जनमानसाचा उद्धार करणारा आमचा राजा छत्रपती Shivaji maharaj यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांचा काळीज माननीय मनोजदादा Jarange Patil या ठिकाणी चौसा नगरीमध्ये आलेले आहेत. आपण एकदा सर्वांनी जयघोष करायचा आहे. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. Manoj दादा तुम आगे बढ़ो, Manoj दादा तुम आगे बढ़ो. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. छत्रपती Shivaji maharaj की, छत्रपती Sambhaji maharaj की. धन्यवाद. या ठिकाणी
या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी आपल्यासमोर संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange Patil यांच्या हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन तसेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. तसेच या ठिकाणी Manoj दादा व त्यांचे सहकारी या ठिकाणी दीपप्रज्वलन करत आहेत.
खरं तर तिमिरातून तेजाकडे, अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्यांची ज्योत ही प्रकाश ज्योती तिथे या ठिकाणी पूजन होते.
छत्रपती Shivaji maharaj की, छत्रपती Shivaji maharaj की, राष्ट्रमाता जिजाऊ की जय भवानी.
चौसाळा या गावामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil पोहोचलेले आहेत. पाटलांचं जंगी स्वागत चौसाळा या गावामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
दादांना विनंती आहे की आपण दादा कृपया मंचावरती यायचं आहे. छत्रपती Shivaji maharaj आणि राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन झाल्याच्या नंतर फक्त दादाच जातील,
स्टेजवरती फक्त पाच मुली ज्या आहेत त्यांनीच थांबायचंय, बाकी कुणीही वरी जायचं नाहीये.
फक्त दादा
स्टेजवर कुणीही जाऊ नका, कारण की स्टेजची जी आसन व्यवस्था आहे ती खूप कमी आहे.
दादांचं या ठिकाणी मंचावरती स्वागत होणार आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया दादांसाठी.
तरी या संघर्ष होता Manoj दादासाठी या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवा.
या ठिकाणी
जय भवानी, जय भवानी.
खरं तर लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जेरीस आणणारे आणि विविध मागण्या मान्य करून घेणारे हे व्यक्तिमत्व maratha योद्धा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा Jarange Patil या ठिकाणी चौसाळा नगरीमध्ये आलेले.
अरे अरे दमाने दमाने.
आज हे महानाट्य होत असताना आज दादांचं स्वागत या ठिकाणी या गावातील
ए मागे सरका, मागे सरका.
मुलींच्या हस्ते,
ए ताट बाजूला घ्या.
सर्व मुलींना विनंती आहे की आपण एका साईडला थांबा.
जिजाऊच्या हस्ते त्या स्वागत या निमित्ताने होत आहे.
ताट बाजूला घ्या, पुढे या आता सगळ्या.
लढेंगे जीतेंगे,
ए ताट सोडा हे पुढे सगळ्या. ताट ताट सोडा ना आता.
लढेंगे जीतेंगे. चौसाळकरांना विनंती की आपण जोरदार घोषणा द्यायच्या. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. Manoj दादा तुम आगे बढ़ो, Manoj दादा तुम आगे बढ़ो.
यानंतर दादांचं स्वागत झाल्याच्या नंतर आज खऱ्या अर्थानं आपल्याला जे महानाट्य पाहायला मिळाले ते महानाट्याची टीम या ठिकाणी मंचावरती उपस्थित आहे. त्या संपूर्ण टीमला दादांच्या समवेत फोटो घ्यायचा आहे. महानाट्याची आमची संपूर्ण टीम यांना विनंती आहे की आपण दादांच्या समवेत मंचावरती येऊन फोटो घ्यायचा आहे. या ठिकाणी संपूर्ण टीम वाघनखचे आमचे सर्व कलाकार दादांच्या समवेत या ठिकाणी मंचावरती आहेत.
दादाला बसण्यासाठी खुर्चीची व्यवस्था करायची आहे.
पाहू शकतो छत्रपती Shivaji maharaj यांच्या जीवनावरती आधारित वाघनख हा हे जे महानाट्य होणार आहे त्या महानाट्याची संपूर्ण टीम आणि दादा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
या ठिकाणी
कारण हे संपूर्ण चित्र अतिशय दुर्मिळ असं क्षण हे चित्र या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतंय.
बाकीच्या या ठिकाणी
हा आनंदाचा क्षण चौसाळा नगरीमध्ये संपन्न होतोय. प्रत्येक जण आपल्या मोबाईलमध्ये हा अतिशय आनंदाचा क्षण कैद करतोय. आपण पाहू शकतो संपूर्ण महानाट्याची टीम आणि वाघनख हा अतिशय गाजलेला हा महानाट्य या ठिकाणी संपूर्ण टीम या निमित्तानं उपस्थित आहे. त्या संपूर्ण टीमचं स्वागत आणि आदरणीय दादांच्या समोर त्यांचा सन्मान केला जातोय. धन्यवाद. यानंतर
Manoj दादा तुम आगे बढ़ो.
यानंतर काही मान्यवर मंडळीचा यथोचित सत्कार सन्मान या निमित्तानं होणार आहे. चौसाळा नगरीचे क्षमा करा, या ठिकाणी धर्मवीर विलास महाराज शिंदे यांचा सत्कार सन्मान होईल. मी विनंती करतोय राजेश्वरजी चव्हाण त्यांनी कृपया मंचावरती येऊन आदरणीय धर्मवीर विलास महाराज शिंदे गोलंगरी यांनी कृपया मंचावरती यायचे. आदरणीय महाराजांचा सत्कार सन्मान या निमित्ताने होईल.
या ठिकाणी सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो.
क्षमा असावी. या ठिकाणी खरं तर प्रत्येक आलेल्या व्यक्तिमत्वाचा सन्मान करणं अपेक्षित आहे, परंतु दादांना पुढील कार्यासाठी जायचं आहे, त्याच्यामुळे सर्व मान्यवर मंडळींचा या ठिकाणी गावाचे प्रमुख उपस्थित मान्यवर मंडळी असतील सर्वांचं खूप खूप असं शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. या कार्यक्रमासाठी धर्मवीर विलास महाराज शिंदे उपस्थित आहेत. त्याचबरोबर चौसाळा नगरीचे प्रथम नागरिक सरपंच प्रेमचंद बाबूशेठजी लोढा हे देखील उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. माननीय अशोक शेठजी लोढा जिल्हा परिषद सदस्य त्यांचं देखील मनापासून स्वागत आहे. माननीय एपीआय आदिनाथजी नवले काशीद साहेब आदिनाथजी काशीद साहेब यांचं देखील या निमित्तानं आवर्जून आगमन आहे, त्यांचं स्वागत आहे. माननीय नितीनजी लोढा भीमाशंकर शुगर मिलचे चेअरमन यांचे देखील आगमन आहे, त्यांचं स्वागत आहे. मोहन दादा झोडगे ज्येष्ठ नेते यांचं देखील स्वागत आहे. माननीय दीपकरावजी काळे माजी पंचायत समिती सदस्य यांचं देखील मनापासून स्वागत आहे. माननीय डॉक्टर बाबूरावजी जोगदंड यांचं देखील आगमन आहे, त्यांचं देखील मनापासून स्वागत आहे. माननीय अंकुश अण्णा कळासे उपसरपंच, त्याचबरोबर संदीप बाप्पा शिंदे, सर्व पत्रकार संघाचे सन्माननीय मान्यवर मंडळी, त्याचबरोबर दिनेशजी साठे बोरखेड येथून उपस्थित आहेत. सर्व मान्यवर मंडळी, कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा असावी, कारण दादांना पुढील कार्यक्रमासाठी जायचं असल्या कारणानं आपण हा सत्कार सन्मानाचा कार्यक्रम थोडा आटोपता घेतोय. शब्द सुमनाने या निमित्तानं सर्वांचं स्वागत आपण करतो आहोत. आणि खास करून या कार्यक्रमाचं चित्रीकरण आणि उद्याच्याला पेपरमध्ये ज्यांच्या माध्यमातून हेडलाईन असणार आहे ते सर्व आमचे पत्रकार, विविध न्यूज चॅनलचे, त्याचबरोबर पेपरचे सर्व मीडियाचे मान्यवर मंडळी, या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि यानंतर अधिकचा वेळ न घेता ज्यांच्या नेत्रामध्ये भविष्याची उमेद, मनगटामध्ये कर्तृत्वाची धमक, पदोपदी ध्येयापर्यंत पोहोचण्याची जिद्द, अथक परिश्रम, चिकाटी, मेहनतीच्या जोरावरती ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्र आणि देश एक केला, ते आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व सन्माननीय Manoj Jarange patil आपल्या सर्वांशी संवाद साधतायत. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या बांधवांनो.
चौसाळा सार्वजनिक शिवजयंतीच्या निमित्ताने चौसाळा नगरीतील सगळ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी आपल्यामधला आणि महानाट्यामधील सगळ्या कलाकारांचा घेत नाही. वाघनख हा महानाट्याचा प्रयोग आपल्यासमोर सादर होणार आहे. आपल्या चौसाळा नगरीतील सगळ्या बांधवांनी हा वाघनख हा महानाट्याचा प्रयोग सगळ्यांनी बघावा. चौसाळा नगरीत आज वाघनख महानाट्याची टीम सगळे आल्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो, आभार मानतो.
आणि पुनश्च एकदा चौसाळ्यातील शिवजयंतीचे आयोजन समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि शिवजयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
Manoj दादांना पुढे जायचं असल्यामुळे आता सगळ्यांची ते रजा घेत आहेत.
हॅलो हॅलो, सर्वांना विनंती आहे जागेवरनं कुणी हलू नका. कृपया दादांच्या समवेत कोणी फोटोसाठी आग्रह करू नका. दादांना पुढील कार्यक्रमासाठी जायचं असल्या कारणानं दादांनी थोडं आटोपतं घेतलंय. या ठिकाणी दादा जात असताना एकदा सर्वांनी जयघोष करायचा आहे. छत्रपती Shivaji maharaj की जय, छत्रपती Shivaji maharaj की जय. लढेंगे जीतेंगे,
हम सब Jarange,
लढेंगे जीतेंगे, माननीय Manoj दादा तुम आगे बढ़ो,
हम सब Jarange. हम तुम्हारे साथ हैं.
खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं माननीय बाळासाहेब राऊत हे देखील आलेले आहेत, त्याचं देखील खूप खूप असं मनापासून स्वागत आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, यामध्ये कला, क्रीडा, साहित्य, अध्यात्म अशा क्षेत्रातील मान्यवरांची मांदियाळी या निमित्तानं उपस्थित आहे. कोणाचा नामोल्लेख जर नजर चुकीने राहून गेला असेल तर आपण सर्वांनी क्षमा या निमित्तानं मला द्यावी, कारण प्रत्येकाचा नामोल्लेख करणं अशक्य आहे. कार्यक्रमाची आपण या ठिकाणी नजर लक्षात घेता सर्वांनी या निमित्तानं एक मनाचा मोठेपणा दाखवायचा आहे, म्हणून एकदा आलेल्या सर्वांचं स्वागत. आणि अधिकचा वेळ न घेता आपण लागलीच या महानाट्याला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी तत्पूर्वी सर्वांनी अ छत्रपती Shivaji maharaj यांच्यावरती आधारित हे जे महानाट्य आहे त्याला सुरुवात होण्यापूर्वी एक सर्वांचं स्वागत या निमित्ताने होणार आहे. हे स्वागत गीत छत्रपती Shivaji maharaj यांच्यावरती आधारित असणारे हे स्वागत गीत आहे. चिमुकली राजलक्ष्मी हे स्वागत गीत घेईल आणि आपण लागलीच या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
सर्वांना विनंती आहे की आपण जागेवरती स्थानापन्न व्हायचं आहे. जे पाठीमागे फोटो काढण्यासाठी गेलेले असतील त्यांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्यायचंय. कार्यक्रमाला तीन तास वेळ जाणार आहे, तरी जे स्टेजच्या डाव्या बाजूला बसलेले आहेत, उभे आहेत पुरुष मंडळी, त्यांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्यायचंय.
शिवरायांच्या छायेखाली, शिवरायांच्या छायेखाली कुणीच नव्हती वाट. आनंदाने नांदत होते.
शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत. महाराष्ट्रभर सध्या शिवजयंती उत्सव साजरा होतो आहे आणि आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. चौसाळा या गावामध्ये आम्ही होतो आणि तुम्हाला कसा वाटला चौसाळ्यातला शिवजयंती उत्सव तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आम्ही आता पुढे पुढे निघतो आहोत Antarvali सराटीकडे. वामनदादा कर्डक यांचं हे गीत सध्या सुरू आहे.
कस काय हे व्हायना माझं इन्स्टॉल फर्स्ट टाइम केलेलं आहे मी.
काय होता हिंदू मुसलमान, नंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
कट व्हायना, हे व्हायना, शेअर व्हायना ना. चला निघली गाडी. काय ते स्वयंसेवक वेळेने करायला लागले.
हा.
अरे लय बेकार.